नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे लक्ष्य करिअर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. मी अमोल गायके आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघा, जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आज एक आनंदाची बातमी आहे. आजच्या तारखेच्या पेपरला बघा, मंगळवार दिनांक 28 जानेवारी 2025च्या पेपरला या ठिकाणी एक बातमी आलेली आहे. राज्यात 10,000 पोलिसांची या ठिकाणी भरती होणार आहे. ही भरती कधी होणार, भरतीची तारीख कधी डिक्लेअर होणार, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी समजून घेणार आहोत. बघा, या ठिकाणी दिलेलं आहे, राज्यात वाढती लोकसंख्या आणि गुन्ह्याचे वाढलेले प्रमाण, उपलब्ध कमी कर्मचाऱ्यांवर गुन्ह्यांच्या तपासाचे ओझे व तपासाला लागणारा विलंब या पार्श्वभूमीवर राज्यात फेब्रुवारी नंतर बघा, राज्यात फेब्रुवारी महिन्यानंतर पोलिसांची तब्बल या ठिकाणी 10,000 पदे या ठिकाणी भरली जाणार आहे. त्यासाठी प्रशिक्षण व खास पथके विभागाच्या अपर महासंचालकांनी सर्व पोलीस आयुक्त व ग्रामीणच्या पोलीस प्रमुखांकडून डिसेंबर 2025 पर्यंत जी काही पदे आहे या रिक्त पदांचा अहवाल या ठिकाणी मागितलेला आहे. बघा, म्हणजेच फेब्रुवारी महिन्यानंतर या पोलीस भरतीला सुरुवात होणार आणि ही पोलीस भरती जी आहे तर पूर्ण कधी होणार बघा, या पोलीस भरतीचा मैदानी टप्पा साधारणतः पावसाळा पूर्वी होईल या दृष्टीने नियोजन सुरू आहे. बघा, साधारणतः 8 ते 10 हजार पदांची भरती या टप्प्यात होऊ शकते असेही वरिष्ठ सूत्रांनी सकाळशी बोलताना या ठिकाणी सांगितलेले आहे. मागील वेळी 17,000 पोलिसांचे जे काही पद होते त्यासाठी राज्यभरातून या ठिकाणी 18 लाखापर्यंत अर्ज आले होते आणि या वेळेस देखील अर्जांची स्थिती या ठिकाणी तशीच असणार आहे. बघा, साधारणतः 10,000 पोलिसांची जर पदं निघाली तर त्यासाठी कॉम्पिटिशन हे 18 लाख लोकांचं या ठिकाणी असणार आहे असं आपल्याला गृहीत धरायचं आहे. बघा, मग आपल्यासाठी या आजच्या बातमीमध्ये एक आशा निर्माण झालेली आहे आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे काय का भरतीला जी सुरुवात आहे ती भरतीची सुरुवात या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यानंतर होणार आहे आणि भरतीचा जो पहिला टप्पा आहे मैदानी चाचणीचा, हा मैदानी चाचणीचा टप्पा पावसाळा सुरू होण्यापूर्वी म्हणजेच जून जुलै महिन्याच्या अगोदर पूर्ण होईल असं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. बघा, ज्या काही पोलीस भरतीविषयी नवीन अपडेट येतील त्या नवीन अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या चॅनलवर मिळवण्यासाठी आपल्या लक्ष्य करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर आमच्या सोबत पोलीस भरतीची तयारी करा. मैदानी प्लस लेखी बॅचेस सर्व सुरू झालेले आहे. अधिक माहितीसाठी मला माझ्या नंबरवरती कॉल करा. ज्या काही नवीन भरतीविषयी अपडेट येतील त्या अपडेट मी तुम्हाला वेळोवेळी देत जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय हिंद, जय भारत.